मित्रांनो, कसे आहात? माझ्या चॅनलवर सर्व श्रद्धाळू भक्तांचे व मायाळू भक्तांचे सहर्ष स्वागत. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. जर तुम्हाला कुठलीही शंका समस्या विचारायची असेल, जसं की तुमच्या मागे लक्ष्मी बांधण असो, चेडा गोटे सोडलेला प्रकार असो, करणे असो, भूत बांधाविषयी तुमची शंका असो, वाऱ्याविषयी शंका असो, देवादिकांविषयी शंका असो, गुरूंविषयी शंका असो, ज्ञानमाळविषयी शंका असो, तुम्हाला कुठलीही शंका विचारायचं असेल, त्याच्यावर निवारण करायचं असेल किंवा तुम्हाला जाणून घ्यायचं असेल की तुमच्या मागं कुठला त्रास लावलेला आहे, तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे. काय अटी दिलेल्या आहेत त्या अटी वाचूनच मला कॉल करा, अन्यथा नसला केला तरी चालेल. प्रॉब्लेम हा तुमचा असतो, माझा नाही, हे मात्र लक्षात ठेवा. माझी माहिती ही मित्रांनो सर्च करून, अभ्यास करून, रिसर्च करून व लोकांना आलेल्या अनुभवावरून ही माहिती असते. त्याच्यासाठी मित्रांनो ही माहिती अशी डीपमध्ये माहिती तुम्हाला कोणीही देणार नाही, अशी डीप माहिती देत आम्ही असतो आणि तुम्हाला जागृत करण्याचं काम करत असतो, जेणेकरून तुम्ही कुठल्याही माहितीला वंचित राहिलं ना पाहिजे. देवादिकांविषयी, देवांच्या गणांविषयी, देवांच्या चेड्या गोट्यांविषयी संपूर्ण माहिती तुम्हाला कळावं आणि त्याच्यातलं तुम्हाला ज्ञान भेटावं म्हणून आम्ही झुंजत असतो आणि आम्ही चांगल्या कामाला आणि तुम्हाला यश मिळण्यासाठी, तुम्हाला माहिती मिळण्यासाठी आम्ही झुंजत असतो, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक पण करा आणि सबस्क्राईब पण करा आणि इतरांना शेअर करायचं पण मात्र विसरू नका. चला तर मित्रांनो, वेळ न घालता व्हिडिओला मात्र सुरुवात करूया. आजचा टायटल तुम्ही बघितला असेल मित्रांनो की चौसष्ट योगिनी महामंत्र साधना केल्याने खूप चांगल्या आणि अनेक सिद्ध्या प्राप्त होतात. आज मी संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. संपूर्णपणे व्हिडिओ बघितल्यावर मंत्र पण कळणार आहे, साधना कशी करावी हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. म्हणून व्हिडिओ हा संपूर्णपणे बघा. जर संपूर्णपणे व्हिडिओ बघितलाच तेव्हाच तुम्हाला सगळी माहिती कळत असते आणि बारीक ना बारीक गोष्टी शिकण्यासही मिळत असतात, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो, मोठ्या आवाजात चौसष्ट योगिनी महामंत्राचा फक्त तीन वेळा जप करा. चौसष्ट योगिनी आदिशक्ती हा काली आईचा अवतार आहे. घोर नावाच्या राक्षसांशी युद्ध करताना योगिनी अवतार घेतला होता. या चौसष्टी देवींमध्ये दहा महाविद्या आणि सिद्ध विद्याही गणल्या जातात. हे सर्व आद्य शक्ती कालीचे वेगवेगळे अवतार आहेत. सर्व योगिनी प्रमुखाने काली कुळातील आहेत आणि त्या सर्वांचा मंत्र आणि योग विद्या यांच्याशी जवळचा संबंध आहे, हे मात्र लक्षात ठेवा. चौसष्ट योगिनी आदिशक्ती हा काली मातेचा अवतार आहे. घोर नावाच्या राक्षसाचं युद्ध करताना योगिनी अवतार घेतला होता. या चौसष्ट योगिनीमध्ये दहा महाविद्या आणि सिद्धी विद्याही गिनल्या जातात. हे सर्व यज्ञ शक्ती कालीचे वेगवेगळे अवतार आहेत. सर्व योगिनी प्रमुखाने काली कुळातील आहेत आणि त्या सर्वांचा मंत्र आणि योग विद्या यांच्याशी जवळचा संबंध आहे, हे मात्र लक्षात ठेवा. तर मित्रांनो, हा व्हिडिओ मी तुम्हाला सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की काय काय ग्रंथामध्ये, पुराणामध्ये ह्याचा वेगवेगळ्या प्रकारे उल्लेख केला जातो. काय काय वेळेस त्याला उग्र स्वरूपात देखील पूजलं जातं. काय अघोरी, जे गुढ अघोरी असतात त्यांना त्यांच्या वशीकरण करून घेत असतात आणि अघोरी त्यांच्यासोबत संभोगी देखील करत असतो. काय असं तुम्ही ऐकले जे असेल, अशा ग्रंथांमध्ये पण किंवा पुराणामध्ये पण आढळून येतं. तर मित्रांनो, ह्याची मी साधना मा चौसष्ट योगिनीचा महामंत्र मी तुम्हाला देतोय.
हे मंत्र ऐकून घ्या मित्रांनो. हा मंत्र ऐकून घेतल्यानंतर चौसष्ट योगिनीचा तुम्हाला हा मंत्र कुणीच देणार नाही, अशी बारीक गोष्टी देण्याचं काम करत असतो. तर प्रथम पहिला आहे मित्रांनो काली नित्य सिद्धी माता स्वाहा. ओम कपालिनी नागलक्ष्मी स्वाहा. ओम कुलदेवी सुवर्णदह स्वाहा. ओम कुरुकुल्लाय रसनाथ स्वाहा. ओम विरोन्नी कुलवासिनी स्वाहा. ओम विचित्र चिंत रक्तप्रियाय स्वाहा. ओम उग्र रक्त भोग रूपाय स्वाहा. ओम उग्र प्रभा शुक्रनाथ स्वाहा. ओम दीपा मुक्ती रक्तदेह स्वाहा. ओम नीलारक्ती शक्ती उपर्श स्वाहा. ओम घन महाजगदंबा स्वाहा. ओम बलका कामनेशिती स्वाहा. ओम माता देवी महाविद्याय स्वाहा. ओम मुद्रा पूर्ण राजकृपा स्वाहा. ओम पिता यंत्र कालदीक्षाय स्वाहा. ओम महाकाली सिद्धेश्वरी स्वाहा. ओम कालेश्वरी सर्वशक्ती स्वाहा. ओम कामनी तारणी स्वाहा. ओम नित्यकालीना तंत्रपिताय स्वाहा. ओम मिरुड तत्य उत्तम स्वाहा. ओम मोहिनी वासिनी रसायनी स्वाहा. ओम महाविश्वेश्वरी रक्तदियाय स्वाहा. ओम शिवधूती आदि शक्ती स्वाहा. ओम चिंता सर्वदेवता स्वाहा. ओम कुलसुंदरी कामिनी स्वाहा. ओम नीलपंताक निध्याय स्वाहा. ओम नित्य पूजायन स्वरूपिणी स्वाहा. ओम विजय देवी वासुदाय स्वाहा. ओम सुवर्ण मंगल तंत्राय स्वाहा. ओम ज्वालामुखिनी नागिनी स्वाहा. ओम चिंता देवी रक्त पूजाय स्वाहा. ओम ललिता कन्या शुक्रधा स्वाहा. ओम ढाकिनी मदासानी स्वाहा. ओम रखिनी पंपरसिनी स्वाहा. ओम कालिनी सर्वतंत्री स्वाहा. ओम कंकनी नागकृतिक स्वाहा. ओम शिशानी मूत्रपानी स्वाहा. ओम हाकिनी मोहिनीरिणी स्वाहा. ओम तारा योग रक्तपूर्व स्वाहा. ओम पडोशी ललिता देवी स्वाहा. ओम भुवनेश्वरी तिंत्रनी स्वाहा. ओम छन्नमस्तिका योगिनी वेग स्वाहा. ओम भैरवी सत्य सुकरिणी स्वाहा. ओम धुमावती कुंडलिनी स्वाहा. ओम बगलामुखी गुरुमूर्ती स्वाहा. ओम मातंगी माता काशी स्वाहा. ओम कमला शुक्ल स्थितीत स्वाहा. ओम कृती महब्रेश्वरी देवी रहवनाथ स्वाहा. ओम गायत्री नित्य त्रिचनी स्वाहा. ओम मोहिनी माता योगिनी स्वाहा. ओम सरस्वती स्वर्गदेवी स्वाहा. ओम अन्नपूर्णी शिवसिंगी स्वाहा. ओम नरसिंह वामनदेवी स्वाहा. ओम गंगा युनी रूप पाणिनी स्वाहा. ओम अपरचिंता संपूर्णित स्वाहा. ओम चामुंडा परियघनाथ स्वाहा. ओम वाराहनी सत्यकालिनी स्वाहा. ओम कुमारी क्रिया शक्तिनी स्वाहा. ओम इंद्रायणी मुक्ती निवर्त्री स्वाहा. ओम ब्राह्मणी आनंदमूर्ती स्वाहा. ओम वैष्णवी सत्यरूपिणी स्वाहा. ओम हमनेश्वरी शक्ती सुर्पाय नमः स्वाहा. ओम लक्ष्मी मनोहरावगी स्वाहा. हे असे काही मित्रांनो मंत्र आहेत. हे चौसष्ट योगिनीचे चौसष्ट मंत्र झाले. मित्रांनो साधना पद्धत, कोणतीही नवरात्री साधना सुरू करा आणि एकवीस दिवस सतत नामजप करा.
रात्री दहा वाजता फक्त चौसष्ट योगिनीचा नावाचा अकरा किंवा एकवीस वेळा उच्चार करावा. योगिनी साधनेचे चौसष्ट फायदे मी तुम्हाला ह्या माहितीमध्ये सांगणार आहे, ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. योगिनीची पूजा केल्याने सर्व देवींची पूजा वेद आहे. या चौसष्ट देवीमध्ये त्यामुळे महाविद्येची सिद्धी प्रतिही होऊ शकते. इंद्रजाल, जादू, वशीकरण, मारणे, उभारणे इत्यादी कामे त्यांच्या कृपेने होतात, हे मात्र लक्षात ठेवा. या चौसष्ट नावाचा जप रोज सकाळी, दुपारी आणि संध्याकाळी केल्यास त्याचे भूतपास होणारे सर्व त्रास दूर होतात, हे पण मात्र लक्षात ठेवा. चौसष्ट योगिनीचा जप करणारी डाकिनी, शाकिनी, कुंडक किंवा इतर कोणताही राक्षस त्रास देऊ शकत नाही. हे नाव शुद्ध वाद इत्यादींमध्ये विजय मिळते, हे मात्र लक्षात ठेवा. योगिनी पीठांची सेवा करणाऱ्या इच्छित शक्ती प्राप्त होतात आणि जर कुणी त्यांच्या वासनासमोर अत्तर मंत्रांचा उच्चार केला तर त्यांना देखील शक्ती प्राप्त होतात, हे मात्र लक्षात ठेवा. यज्ञ, पूजा, प्रसाद आणि अगरबत्त्या आणि दिवे यांच्या संप्रपणाने योगिनी लवकरच प्रसन्न होते आणि ती निश्चितपणे सर्व इच्छा पूर्ण करते. अवश्य न्यूज महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पहिल्या चंद्र दिवसापासून एखाद्या व्यक्तीने नऊ दिवस योगिनीचा उपासना करावी, जेणेकरून त्याला हवे ते सिद्ध होईल, हे मात्र लक्षात ठेवा. काशीच्या तीर्थयात्रेला जाताना त्यांची पूजा करावी, अन्यथा ते कामात अडथळे निर्माण करू शकतात. विविध पुराणामध्ये ह्या चौसष्ट योगिनीच्या नावात थोडाफार फरक आहे. जरी ज्यांनी भारत अनेक पीठे आहेत, परंतु मुख्य पीठे ओडिशा आणि मध्य प्रदेशमध्ये यांची आढळून येतात, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो, हे असे आहेत चौसष्ट योगिनी. चौसष्ट योगिनी साधना कशी करावी, त्याची पद्धत काय आहे, त्यांच्या माळ जपाचा विधी काय आहे, कधी ते विधी पूर्ण करावी, त्यांचे मंत्र देखील मी तुम्हाला सांगितले आहेत. पण हे विधी करताना, हे विधीची साधना करताना सर्वप्रथम मित्रांनो अजून एकदा सांगतोय, कुठल्याही यूट्यूब चॅनलवर बघून साधना करायची नाही. तुम्हाला माहिती देण्यासाठी, तुम्हाला कळण्यासाठी पद्धत काय असते किंवा ते कसं करावं हे सांगण्याचा प्रयत्न आम्ही करत असतो. पण आमचे यूट्यूब बघून कुठल्याही प्रकारची हानिकारक साधना करायची नाही. साधना करत असताना गुरुदीक्षा ही महत्त्वाची आहे आणि मित्रांनो गुरुच्या आज्ञावरूनच कुठलीही साधना करावी. यूट्यूबवर चॅनलवर बघून किंवा ऑनलाईन दीक्षा घेऊन, ऑनलाईन साधना घेऊन कुठल्याही प्रकारची करायची नाही. हे जे नुकसान तुम्हाला भरपूर प्रमाणे बघायला भेटतात, त्याच्यासाठी प्रत्यक्ष त्या गुरुकडे जायचं, गुरुदीक्षा घ्यायची, त्याच्यानंतरच गुरुच्या वचनात बांधून साधना करावी, तरच तुम्हाला ह्याचा लाभ भेटतो, नाहीतर ह्याचा लाभ भेटत नाही. उलट मित्रांनो जे त्रास तुम्हाला व्हायचा नाही ते त्रास होण्याची शक्यता भरपूर आहे. म्हणून कुठल्याही यूट्यूब चॅनलवर साधना बघून किंवा ऑनलाईन दीक्षा साधना घेऊन असाही कुठलाही करू नका, अशी कुठलीही साधना करू नका आणि ते कधीही रुजू होत नाही. जोपर्यंत गुरुच्या सोबत राहून तुम्ही साधना करत नाही तोपर्यंत मित्रांनो तुमच्या मनातले डाऊट देखील पूर्ण होत नाहीत आणि ते साधना देखील सफल राहते जर गुरुसोबत केलं तर. आणि ऑनलाईन दीक्षा घेणं, ऑनलाईन मंत्र घेऊन ऑनलाईन साधना करणं हे अतिशय मित्रांनो वेगळा आहे. याचा त्रास भरपूर प्रमाणे होऊ शकतो, अंदाजे तुमचा जीव पण जाऊ शकतो, अटॅक येऊ शकतो, वेगवेगळा त्रास तुम्हाला लागू शकतो, हे मात्र लक्षात ठेवा. अचानक तुम्हाला रोग पण होऊ शकतो. याचे असेल तर मित्रांनो गुरुच्या वचनात करा, गुरु करूनच साधना करा.
जर हे माझा व्हिडिओ तुम्ही बघून साधना करत असाल, सर्वप्रथम माझा व्हिडिओ हा तुमच्या गुरुला दाखवा, गुरुला सांगा. जर काय चुकत असेल तर गुरु तुम्हाला नीट व्यवस्थित सांगेल, त्याच्यानंतर साधना करा. उगं कुठलाही व्हिडिओ बघून साधना करू नका. माझी माहिती सत्यावर असते, सत्य सांगण्याचा माझा धंदा, हे मात्र लक्षात ठेवा. मला काही सांगता येतं यूट्यूब चॅनलवर, तुम्ही ते कराल. त्याच्यासाठी मित्रांनो मी सगळं काय असेल ते सत्य सांगतो, सत्य सांगून विजय प्राप्त करत असतो. उगा काही गोष्टी झापून ठेवत नाही. ऑनलाईन साधनापासून वाचा, लक्षात ठेवा, प्रत्यक्ष जावा, गुरुसोबत बसूनच कुठलीही साधना केलेली उत्तम राहते. उगा कुणीही सांगून तुम्हाला साधना बोलत असेल, करा असं करा तसं करा, अकराशे रुपये पाठवा, एकवीसशे रुपये पाठवा, मी तुम्हाला साधना देतो, हे करा, हे मित्रांनो धाबडधुंबा आहे, लक्षात ठेवा. हे धाबडधुंबा आहे, हे ज्या नादी लागू नका. प्रत्यक्ष साधना करत असताना गुरुचा मंत्र घ्या, सुरक्षा कवचचा मंत्र घ्या, सुरक्षा कवच सगळ्या गोष्टीकडे आखून मग साधनेला बसा. आसन कुठलं पाहिजे, दिशा कुठली पाहिजे, साधना कुठे केली पाहिजे, आ साधना करत असताना माळ ही कुठल्या मण्याची पाहिजे, त्याच्यानंतर तुमचं मुख हे कुठं कुठल्या दिशेला पाहिजे, प्रत्येक गोष्टीचे वेगवेगळे आसन आहेत, हे मात्र लक्षात ठेवा. हे तुम्हाला कुणीही सांगणार नाही, फक्त सत्य सांगण्याचं काम आम्ही करत असतो. वशीकरणासाठी मेंढ्याचं मित्रांनो आसन लागतं. असंच मित्रांनो प्रत्येक साधनेसाठी वेगवेगळे आसन दिलेले असतात, हे मात्र लक्षात ठेवा. त्या देवाची त्यांच्या युगणीची तर तुम्ही साधना करत असाल त्याला पण माळ वेगवेगळ्या प्रकारचे माळा असतात, हे मात्र लक्षात ठेवा. त्याच्यामुळे वेगवेगळं वैशिष्ट्य आहे, हे मात्र लक्षात ठेवा. हे गुरुच्या सल्ल्यानंच तुम्ही करा. उगं कुठेही यूट्यूब चॅनलवर बघून इंटरनेटचं शोधून काही करू नका. हा व्हिडिओ बनवण्याचं रिझन एवढंच आहे की तुम्हाला ह्याच्यातलं ज्ञान प्राप्त झालं पाहिजे, ज्ञान घेता आलं पाहिजे, पण करायच्या टायमाला गुरुच्या सल्ल्यानंच करा मित्रांनो. कुठलाही व्हिडिओ व्हिडिओ तुम्ही बघत असाल तर त्याच्या नादी लागू नका, प्रत्यक्ष गुरुच्या समोरच करा, गुरुकडनं दीक्षा घेऊनच असल्या विद्या करा, त्याशिवाय करू नका. माझा हेतू फक्त व्हिडिओ बनवण्याचा एवढाच असतो की बाबा ह्याच्यातलं तुम्हाला माहिती कळावं, काय गोष्टी तुम्हाला कळाव्यात, काय मंत्र कळावेत, जेणेकरून बाबा तुम्हाला साधना करताना काय गोष्टी तुम्हाला ऑलरेडी पहिला समजल्या असतात, त्याच्यासाठी तुम्हाला कुठलीही विधी करताना किंवा साधना करताना सोप्या पडतात, एवढंच, बाकी काही नाही. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. जर तुम्हाला कुठली शंका विचारायचं असेल किंवा तुमच्या मागं कुठला त्रास लागला असेल, तुम्हाला त्रास जाणवत असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे, काय अटी दिलेल्या आहेत त्या अटी वाचूनच मला कॉल करावा, अन्यथा नसला केला तरी चालेल. कुठल्याही प्रकारला बळी पडू नका. जर तुम्हाला काय माहिती हवी असेल तर बिनधास्त मला कॉल करा, त्याचं उत्तर देण्याचं कार्य आम्ही करू. तुम्हाला व्यवस्थित ज्या मार्गानं पाहिजे त्या मार्गानं आम्ही तुम्हाला रस्ते दाखवण्याचं आम्ही काम करू. मित्रांनो, काही लोकांचे मला गैरसमजून फोन येतात की दादा तुम्ही हवेमध्ये लिंबू उचला, तुम्ही हवेमध्ये ते करा. मी कुठल्याही व्हिडिओमध्ये माझ्या असा कुठलाही दावा केलेला नाही की बाबा एखाद्याला उचला, लिंबू उचला, कांदे उचला आणि बटाटे उचला, तसला दावा मी कधीही करत नाही आणि करणार पण नाही. जर प्रत्येक वेळी मला तसा फोन आला तर मी त्याच्यावर केस दाखल करल, त्याच्यावर मी गुन्हा दाखल करन अंधश्रद्धाची. मित्रांनो, माझा सांगण्याचा हेतू एवढाच असतो की बाबा तुम्ही अंधश्रद्धेला बळी जाऊ नका.
जे काय मी पुराणिक माहिती असते ते माहिती देण्याचं कार्य करत असतो आणि ज्या लोकांना अनुभव आले त्या अनुभवाच्या बोलावर मी माहिती देण्याचं कार्य करत असतो. जर कुणी मला विनाकारण त्रास दिला की लिंबू उचला, दगड उचला आणि हे उचला ते उचला, तर माझ्याकडे एवढी शक्ती असल्या असती मी न्यूजवर आला असतो आणि तो एखाद्या घराचा पैसा उचलला असता. आणि जर कोणी विचार तुम्हाला बोलत असेल, तर तुम्हाला कोणी बोलत असेल मी लिंबू उचलतो, मी ह्या उचलतो, तर मित्रांनो हे धुमाड धांबाड आहे, हे सगळे अंधश्रद्धा आहे. आजकालचे असे सिद्ध पुरुष राहिलेले नाहीत, त्याच्यामुळे कुठल्याही प्रकारला बळी पडू नका. अन्यथा ज्यांनी मला कोण फोन करून त्रास देईल की लिंबू उचला आणि दगड उचला, त्याच्यावर मी केस करेल, त्याचा नंबर मी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन मी त्याच्यावर गुन्हा दाखल करेल अंधश्रद्धा निर्मूलची. त्याच्यासाठी माझी माहिती ही अनुभवाच्या जीवावर असती, काय ग्रंथांच्या काय पुस्तकांच्या जीवावर माझी माहिती असते आणि लोकांना आलेले अनुभव सगळ्यात महत्त्वाची गोष्ट त्याच्या आधारित माझी माहिती असते, हे मात्र लक्षात ठेवा. त्याच्यासाठी मला कुणीही विनाकारण त्रास देऊ नका. जर माझी परीक्षा बघितली तर तुम्हाला मित्रांनो कायदेशीर मी कारवाई करण्याचा प्रयत्न करीन आणि केल्याशिवाय मी राहत नाही, हे मात्र लक्षात ठेवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मित्रांनो अशा कुठल्याही बळीला बळी पडू नका की पैशाचा पाऊस पडतो, लिंब उचलतात, माणसं उचलतात, असल्याच्या मागं लागू नका. cheda हा प्रकार देवाचा प्रकार आहे मित्रांनो, त्याला काय काय लोक पुजतात, इशीपशी पुजतात किंवा गावामध्ये पुजतात. cheda हा मित्रांनो सुख समृद्धीसाठी असतो. ते कुठलाही cheda पण कुठल्याही प्रकारचा मित्रांनो लिंबू उचलत नाही. cheda कुठल्याही प्रकारचा लिंबू एखाद्याच्या घराचा पैसा आणत नाही, कष्टानं फक्त तुम्हाला मार्ग दाखवण्याचं काम करतो आणि नवसाला लवकर पावतो म्हणून cheda देखील पूजला जातो, पण लिंबू वगैरे तसल्या अंधश्रद्धा करत नाही, हे मात्र लक्षात ठेवा. धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि इतराला शेअर करायचं मात्र विसरू नका. धन्यवाद. अजून एकदा नक्कीच दुसऱ्या टॉपिकवर नक्की भेटूया. धन्यवाद. जय काळेश्वरी. सुरोच्या धावजी पाटला चांगलं, मांढरच्या काळूबाईचं चांगलं कमेंटमध्ये लिहायला मात्र विसरू नका.